सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही अनेक वेळा जीवनात लोकांचे खूप उपकार केले आहेत, त्यांच्या मदतीसाठी धावून गेले आहात. तुम्ही नातेसंबंध, मैत्री आणि आपुलकीसाठी अनेक त्याग केले आहेत, पण तुम्हाला कधीच त्याच प्रमाणात प्रेम किंवा समर्थन मिळाले नाही. अनेकदा तुम्हाला हे समजले आहे की ज्या लोकांना तुम्ही आपले समजले तेच तुमच्या मागे तुमच्याबद्दल वाईट बोलत आहेत. पण आता घाबरण्याची गरज नाही, कारण गुरुजी तुम्हाला सावध करत आहेत. तुम्ही ज्यांना आपले समजत आहात ते खरेच तुमचे आहेत का याचा विचार करायला हवा. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात काही असे लोक आहेत जे फक्त तुमच्या अपयशाची वाट पाहत आहेत. ते तुम्हाला अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुमच्या यशाने ते अस्वस्थ होतात. तुमच्या आयुष्यातील हे लोक कोण कोण आहेत हे जाणून घेणे आवश्यक आहे. बागेश्वर धाम सरकारच्या कृपेने या गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत आणि आता तुमच्यासाठी हे समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही काही नवीन काम करणार असाल, मग ते व्यवसाय, नोकरी किंवा गुंतवणुकीशी संबंधित असो, तर तो पूर्ण होईपर्यंत कोणाला सांगू नका. फक्त तुमच्या जोडीदारावर आणि आई-वडिलांवर विश्वास ठेवा. अनेकदा असे होते की आपण कोणत्याही उत्साहाने एखादे कार्य सुरू करतो, पण नातेवाईक किंवा मित्रांच्या नकारात्मक विचारांमुळे आपले मनोबल कमी होते. काही लोक तुमच्या योजनांमध्ये त्रुटी काढतील, तुम्हाला भीती दाखवतील आणि तुम्हाला मागे हटण्यास भाग पाडतील. यामुळे आपल्या निर्णयांबद्दल खूप सावधगिरी बाळगणे गरजेचं आहे. सिंह राशीच्या लोकांनो, जगात प्रत्येक जण चांगल्या नात्यांची अपेक्षा करतो. प्रत्येकाला असा परिवार हवा असतो जो संकटाच्या वेळी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. पण जेव्हा खरोखर अडचणी येतात तेव्हाच खरे नातेवाईक कोण आहेत हे कळते. आनंदाच्या प्रसंगी अनेक लोक येतात, पण संकटाच्या वेळी फार कमी लोक साथ देतात. काही नातेवाईक समोरून प्रेम दाखवतात, पण प्रत्यक्षात त्यांच्या मनात द्वेष असतो. ते तुमच्या यशावर जळतात आणि तुमच्याबद्दल वाईट विचार करतात. काही लोक इतके कपटी असतात की ते तुमच्या समोर गोड बोलतात, पण मागून तुमच्या विरुद्ध कट रचतात. ते तुमच्या आनंदाला ग्रहण लावण्याचा प्रयत्न करतात. त्यांना हे सहन होत नाही की तुम्ही प्रगती करत आहात. म्हणून बागेश्वर धाम सरकारने स्पष्ट केले आहे की अशा लोकांपासून सावध राहा. तुमच्या यशाला बाधा आणणाऱ्या व्यक्तींची ओळख करून घ्या आणि त्यांच्यापासून लांब राहा. सिंह राशीच्या लोकांनो, सावध राहा, सतर्क राहा आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटाला धैर्याने सामोरे जा, कारण तुमच्यासारखे चांगले लोक फार कमी जन्माला येतात. तुम्ही खूप प्रेमळ आणि दयाळू आणि मोठ्या मनाचे आहात, त्यामुळे नेहमी योग्य गोष्टीसाठी उभे राहा.
तुमच्यासाठी हेच संदेश आहेत जे तुम्हाला तुमच्या यशाच्या दिशेने पुढे नेतील. सिंह राशीच्या लोकांनो, बागेश्वर धाम सरकारच्या परिचयात ज्या तीन लोकांची नावे आहेत ते फक्त बाहेरून आनंदी असल्याचा देखावा करत आहेत, पण त्यांचं मन काहीतरी वेगळं सांगतंय. पुढील व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्ही जेव्हा त्यांची नावे ऐकाल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकली जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्या व्यक्तीचे नाव एम अक्षराने सुरू होते. हा माणूस तुमच्या घराच्या नात्यातील आहे आणि घराच्या फार दूर नाही राहत. तो उंच आहे, साधारण 6 फूट, सावळ्या रंगाचा आणि खूप बोलका आहे. नेहमी तुमच्याशी ज्ञानाच्या गोष्टी करतो, पण त्याला तुमच्या हिताची काहीच चिंता नाही. दुसऱ्या व्यक्तीचे नाव एच अक्षराने सुरू होते. हा माणूस तुमच्या शहराच्या 100 ते 200 किलोमीटरच्या परिसरात राहतो. तो नेहमी तुमच्या विरोधात बोलतो, तुमचे निर्णय चूक ठरवतो आणि समाजात तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतो. तो अतिशय स्मार्ट आणि देखणा आहे, पण मनाने कपटी आहे. तो तुमच्या घरात अनेकदा ये जा करत असतो, त्यामुळे तुम्हाला तो ओळखीचा वाटतो, पण हा तुमच्यासाठी धोकादायक आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तिसरी व्यक्ती एक स्त्री आहे जिचे नाव जी अक्षराने सुरू होते. तुम्ही अनेकदा असा समज करून घेत असता की स्त्रिया कधी कोणाला धोका देत नाही, पण ही स्त्री तुमच्यासोबत मोठा विश्वासघात करू शकते. पण ही स्त्री तुमच्यासोबत मोठा विश्वासघात करू शकते. ती तुमच्यावर खोटे आरोप करू शकते आणि त्यामुळे तुमची प्रतिष्ठा धोक्यात येऊ शकते. ही स्त्री तुमची सहकर्मी, बॉस किंवा घरकाम करणारी महिला असू शकते. जर तुम्ही तिच्यासोबत मैत्री वाढवलीत तर ती नंतर तुमच्या विरोधात षडयंत्र करू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. एक तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाका आणि शिवलिंगावर अर्पण करताना ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणा. तसेच घराच्या कोपऱ्यात गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडा. कापूर आणि लवंग जाळून त्यांचा धूर करा. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि वाईट शक्तींचा प्रभाव कमी होईल. तुमच्यासाठी हेच संदेश आहेत जे तुम्हाला तुमच्या यशाच्या दिशेने पुढे नेतील. सिंह राशीच्या लोकांनो, बागेश्वर धाम सरकारच्या परिचयात ज्या तीन लोकांची नावे आहेत ते फक्त बाहेरून आनंदी असल्याचा देखावा करत आहेत, पण त्यांचं मन काहीतरी वेगळं सांगतंय. पुढील व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्ही जेव्हा त्यांची नावे ऐकाल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकली जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्या व्यक्तीचे नाव एम अक्षराने सुरू होते. हा माणूस तुमच्या घराच्या नात्यातील आहे आणि घराच्या फार दूर नाही राहत.
तो उंच आहे, साधारण 6 फूट, सावळ्या रंगाचा आणि खूप बोलका आहे. नेहमी तुमच्याशी ज्ञानाच्या गोष्टी करतो, पण त्याला तुमच्या हिताची काहीच चिंता नाही. दुसऱ्या व्यक्तीचे नाव एच अक्षराने सुरू होते. हा माणूस तुमच्या शहराच्या 100 ते 200 किलोमीटरच्या परिसरात राहतो. तो नेहमी तुमच्या विरोधात बोलतो, तुमचे निर्णय चूक ठरवतो आणि समाजात तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतो. तो अतिशय स्मार्ट आणि देखणा आहे, पण मनाने कपटी आहे. तो तुमच्या घरात अनेकदा ये जा करत असतो, त्यामुळे तुम्हाला तो ओळखीचा वाटतो, पण हा तुमच्यासाठी धोकादायक आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तिसरी व्यक्ती एक स्त्री आहे जिचे नाव जी अक्षराने सुरू होते. तुम्ही अनेकदा असा समज करून घेत असता की स्त्रिया कधी कोणाला धोका देत नाही, पण ही स्त्री तुमच्यासोबत मोठा विश्वासघात करू शकते. पण ही स्त्री तुमच्यासोबत मोठा विश्वासघात करू शकते. ती तुमच्यावर खोटे आरोप करू शकते आणि त्यामुळे तुमची प्रतिष्ठा धोक्यात येऊ शकते. ही स्त्री तुमची सहकर्मी, बॉस किंवा घरकाम करणारी महिला असू शकते. जर तुम्ही तिच्यासोबत मैत्री वाढवलीत तर ती नंतर तुमच्या विरोधात षडयंत्र करू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. एक तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाका आणि शिवलिंगावर अर्पण करताना ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणा. तसेच घराच्या कोपऱ्यात गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडा. कापूर आणि लवंग जाळून त्यांचा धूर करा. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि वाईट शक्तींचा प्रभाव कमी होईल. सिंह राशीच्या लोकांनो, बागेश्वर धाम सरकारच्या परिचयात 3 लोकांची नावे आली आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.